जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील म्हसदी गाव शिवारातील जयेश वसंत गुंजाळ याने त्याच्या शेवग्याच्या शेतात बनावट दारूविना परवाना विक्री करण्याच्या उद्देशाने लपवून ठेवणाऱ्या ठिकाणी साक्री पोलिसांची धाक कारवाई. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साक्री पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी जयेश खलाणे यांना गुप्त बातमतोदारामार्फत माहिती मिळाली की, साक्री पोलीस स्टेशन हद्दीत म्हसदी गावशिवारातील बसंत शामराव गुंजाळ यांच्या मालकीच्या शेतात त्यांचा मुलगा जयेश वसंत गुंजाळ हा खेडत असलेल्या शेवगा पिकामध्ये जयेश वसंत गुंजाळ म्हसदी साक्री याने अवैध दारूसाठा लपविल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी सपोनी जयेश खलाणे यांनी साक्री पोलीस स्टेशनचे सपोनी अनिल बागुल, पोसई प्रसाद रौंदळ, पोसई साळुंखे व पोलीस स्टाफसह आदेशित केल्याने सदर ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी खालोल वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला आहे. चौतीस लक्ष छप्पन्न हजार रुपये किमतीची Royal Blue Malt Whisky Distilled Blended आणि B O T T L E D by P I G G O T Chapman आणि Co C O L V L E Industrial Estate Bardez, Goa Produce of India एकशे ऐंशी मिलीलिटर असे लेबल असलेली M F G D B no आणि विक्री किंमत नसलेली एकशे ऐंशी एम एल किस्कीचे एकूण तीनशे साठ खोके, प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या, प्रत्येकी किंमत दोनशे रुपये, किंमत अंदाजे जुवा चार लक्ष सत्तर हजार चारशे रुपये किंमतीची देशी दारू सुगंधी संत्रा एकशे ऐंशी मिली असे लेबल असलेली एकूण एकशे चाळीस खोके, प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या, प्रत्येकी किंमत सत्तर रुपये, किंमत अंदाजे जुवा सहाशे रुपये किमतीची पिवळ्या रंगाची ताडपत्री जुवा एकूण एकोणचाळीस लक्ष सत्तावीस हजार रुपये वर नमूद वर्णनाचा व किंमतीचा मुददेमाल हा म्हसदी गावशिवारातील वसंत शामराव गुंजाळ यांच्या मालकीच्या त्यांचा मुलगा जयेश वसंत गुंजाळ हा खेडत असलेल्या शेवगा पिकाच्या शेतात जयेश वसंत गुंजाळ म्हसदी साक्री याने मानवी जीवितास हानिकारक व विना बंच आणि मॅन्युफॅक्चर नंबर आणि विक्री किंमत नसलेली बनावट दारू विना परवाना बेकायदेशीर विक्री करण्याच्या उद्देशाने पिवळ्या रंगाच्या ताडपत्री खाली लपवून ठेवला असल्याचे मिळून आले आहे. म्हणून जयेश वसंत गुंजाळ म्हसदी साक्री धुळे याचे विरुद्ध पोहेको चौदाशे एक्क्याऐंशी शांतीलाल छोटू पाटील यांनी साक्री पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली आहे. तसेच सदर आरोपी विरुद्ध चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साक्री पोस्टे गुरन शून्य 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 दोन दोन हजार पंचवीस भान्यासे एकशे तेवीस वगैरे प्रमाणे अवैध दारू साठाबाबत गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे धुळे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, धुळे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे धुळे ग्रामीण विभाग साक्री, श्रीराम पवार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी जयेश खलाणे, सपोनी अनिल बागुल, सपोनी विकास शेवाळे, पोसई प्रसाद दिलीप रौंदळ, पोसई राजेंद्र साळुंखे, असई राज जाधव, पाहेको सातशे दहा संजय गोकुळ शिरसाट, पोहेको चौदाशे एक्क्याऐंशी शांतीलाल छोटू पाटील, पोको तीनशे शहाण्णव तुषार रमेश जाधव, चापोना तेराशे सेहेचाळीस आनंद चव्हाण, पोको सहाशे नऊ साईनाथ पवार, चापोको पाचशे सहासष्ट धनजय चौधरी अशांनी सदरची कारवाई केली आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनचे ए पी I Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी अ, म्हसदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास सदुसष्ट लाख वीस हजार रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे, त्याचं जे शेत आहे, त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास एक कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि अ, सदरील जी दारू आहे ती अ, प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट अ, दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने अ, कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ते दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखीन काय तो डिसिमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच ह्या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो.